हे बसायचं नाही.
तू रांगोळी काढली. एक मिनिट थांब.
बघ मम्मा, मी पुसलो. मम्मा, मम्मा.
हम्म.
बघ पुसलो.
काय पुसली तू? ते बघ डॉग आले.
मी तर व्हिडिओ काढते.
हम्म.
मी तर व्हिडिओ काढते.
कर ना मग, तिकडे कर ना, याच्यात काढते मी.
मी पावसात जाऊ, पावसात?
नाही, तिथून इथूनच बघ ना समोरून. ओले होशील हा. हम्म. ए तनू. सोडू नको.
हे घे पाणी पी.
काय? तनू, ते बघ, ते डॉग आले. तनू, तुला आज पण ऐकायचं नाही का? ते तुझं ते खाऊन घे ना तनिष्का.
मी पावसात तर जाईल.
कशाला?
पावसात वल्ली वल्ली होईल ना.
हम्म.
वल्ली वल्ली.
ओली व्हायचं, जा मग.
डॉगी ना पण. आ! मुंगू.
काय झालं? काय काय?
काय झालं? अगं मुंगी तिथे बघते, चावताय तुला. साईडला हो. आतमध्ये जाते, पाय पुस त्याला. बघू दे काय झालं, बघू दे. काहीच नाही झालं. ये माझ्या मांडीवर.
याच्यावर व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढू का? ठीक आहे, ठीक आहे, चालू आपण व्हिडिओ काढू. ये माझ्याजवळ येतो.
पायाचा काढ ना.
पायाचा व्हिडिओ काढू तुझ्या? हा, बघू दे काय लागलं मला, बघू दे. हा, इथे चावली ग तुला मुंगी.
नाही, इथंच चावली.
ते पाऊस पडला ना, पाऊस येतो ना, त्यामुळे मग मुंग्या किडे सगळे आतमध्ये येत आहेत, त्यांना पाऊस लागतो ना. थांब थांब थांब.
हे बघ काय.
तुला बघायचंय का? थांब, तुझा चेहरा दाखवते मी. हा, तू काय करते मग? हाय करते का सगळ्यांना? हा, कर.
मी तर दिसत नाहीये.
हा ठीक आहे, दिसेल तू आता. हा.
मी तर दिसत नाही. मम्मा, मी तर दिसत नाहीये.
दिसते बघ.
दिसत नाहीये.
हे बघ, डोळे बघ. ये!
मम्मा, मी दिसत नाहीये.
कुठे गेली तनू?
मम्मा, मी दिसत नाहीये.
हे बघ समोर बघ, तू दिसते.
कुठे? कुठे? मम्मा, मी कुठे?
कुठे गेली तू? ते बघ, ते डॉग, डॉग. आवाज आहे त्यांना.
ये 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 ये.
ये.
अरे बघ ते पाणी प्यायला.
पाणी प्यायला नाही आले ते.
आ?
ते बाहेर पाऊस लागतो ना म्हणून आले. थांब थांब थांब, बाहेर पाऊस लागतोय ग त्यांना म्हणून आले. इथे पाऊस लागत नाही म्हणून ते आतमध्ये आले.
मम्मा.
हा.
गेले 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 आता.
गेले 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 ना.
गेले गेले, आले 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 आता.
आले आले आले, गेले गेले गेले.
गेले, काय झाले?
पाऊस पण गेला ना आता.
अजून किती वेळ चालू आहे तो?
पाऊस का? अजून येणार, थोडा वेळ येणार. दरवाजा उघडून घे मग आपला एकदा. मच्छर जातात मग. ये वरती, ते बघ कोणाला.
दे मला.
त्याला रचित भैयाला बघ.
दे भैया मला काडी.
काडी नाही कधी. त्याला म्हणा पावसात जाऊ नकोस.
दीदी.
दीदी गेली.
कुठं?
गावाला, घरला गेली.
आता?
तू कुठे चाललाय? हम्म? पावसात ये ना इकडे ये. जोरात आला बघ पाऊस.
अरे देवा, माझी तर आंघोळी गेली रे.
काय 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 म्हटलं तू? कसं ग कसं? आता काय म्हणाली तनू?
देवा देवा, पंढरपुरा रे.
<laughs> देवा देवा, माझी रांगोळी गेली. कुठे काढली तू रांगोळी?
इथं काढली होती नाही मी.
ही काय, ही दिसते ना थोडी थोडी, ते बघ दिसते अजून.
ए, चलो, तर आपण दोघं स्लाइड करूया.
स्लाइड नाही करायची, पडशील तिथे तनिष्का.
आम्ही पाऊस पाऊस येतो ना.
पाऊस पाऊस नाही, बघ ओलं झालं इथे, घसरताय घसरताय बरं का तनिष्का. हे बघ, मी चालले मग.
आम्ही चालतो पण आहे.
ठीक आहे, इथे बस. मुंगी चावली ना तुला मग अशी. अरे बाप, अरे बापरे. आपली अम्ब्रेला बघ कशी खराब झाली ग.
कुठे?
ठीक आहे.
कुठे?
अम्ब्रेला. भैयाला म्हणा उड्या मारू नको.
भैया.
हळू.
रजत भैया.
रचित भैया.
रजत भैया.
नाही.
चला बाबा.
म्हणा उड्या मारू नको.
रजत भैया.
ए, ओरडू नको. ये रे पावसा गाणं म्हण. तुला कोणतं गाणं येतं सांग बरं.
पावसाळे छम छम, पावसाळे छम छम, पावसाळे छम छम, गाईचा का बाईचा.
नाही नाही, छान छान म्हण, मी व्हिडिओ काढ. नाही, ये रे रे पावसा म्हण, ये रे पाऊस.
हे बघ, आमचं कार बघ. इथं बघा.
तनिष्का.
ए आंटी, आमचं कार बघा.
हो. तनिष्का, ये रे रे पावसा म्हण ना तू.
रे खाऊ खाऊसा, तुला द्यायचो खाऊसा, पैसा झाला खाऊसा, पाऊस आला पाऊसा. मस्त आहे मम्मा ना.
हा, अजून दुसरं म्हण.
पाऊस आला गाव.
नाही नाही नाही, आलू का चालू नाही. वा, किती भारी पाऊस येतोय ग.
आला का गावाचा हा.
पाऊस ए. आपल्याला पार्क मध्ये जाता येत ना आणि आता.
तुम्ही पार्कला नको जाऊ.
पाऊस आला तर परत येणार आहे.
पार्कमध्ये गेल्यावर?
नको.
हा.
हा, नाही जायचं.
नाही जायचं.
मम्मा, पार्कमध्ये नको.
पाऊस आलाय ना आता.
पाऊस आले की पाऊस बंद होऊन जात आता.
पाऊस बंद होतो ना आता. ए, नाही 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 रचित.
पंधर.
ए, नको नको तनिष्का.
मी काढेल, मी काढेल.
हा, ओके, तू काढ काढ, व्यवस्थित काढ. अगं, असं पकडणं दोन्ही हाताने मग. पाऊस कुठे दिसतोय त्यामध्ये? अगं तनिष्का, पाऊस हे बघ पाऊस. अरे, ते बघ काय झालंय. नको, खाली नको उतरू. हे बघ, ओलाय. मग मी काल तुला कसं हे केलं होतं, पनिशमेंट केली होती ना मम्मानं. रचित भैयाला म्हणा बाय बाय.
रचित बाय.
तू ये मध्ये कर, यामध्ये कर बाय. ठीक आहे, थांब. ठीक आहे, हा, ये.
मी खाली पडले.
मग वर ये ना ग. अगं, वरती ये ना. हा. हे बघ, आली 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 आली.
बाय रचित भैया, बाय.
इकडे कर, इकडे कर, इकडे.
बाय रचित. आता रचित दिसतो.
आता रचित दिसणार हा.
बाय रचित, जा बाय, जा बाय, जा बाय, जा ए जा. रचित भैया दाखव आपल्याला. नाही गो.
थांब ग.